महिला पतंजली योग समिती सावनेर व मातोश्री वृद्धाश्रम सोनपूर आदासा यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मातोश्री वृद्धाश्रम सोनपूर आदासा येथे रंगांचा सण होळीच्या पावन पर्वावर 16 मार्च ते 18 मार्च असे 3 दिवसीय योग उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 18 मार्चच्या योग सत्राचे संचालन पतंजली योगपीठ हरिद्वार येथून प्रशिक्षण प्राप्त वरिष्ठ योग शिक्षक किशोर ढुंढेले यांनी सहयोग शिक्षक सचिन लीडर, उर्मिला जुवारकर, जिल्हा प्रभारी महिला पतंजली पंकज बांते, निखिल भुते यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. योग सत्र समाप्तीनंतर शोभा भांगिया यांची महाराष्ट्र पूर्व प्रभारी पदवर नियुक्ती तसेच जिल्हा प्रभारी उर्मिला जुवारकर, प्रदीप चंदन बटवे आदी मान्यवरांचे त्यांच्या सामाजिक कार्यात विशेष योगदानाबद्दल शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. 18 मार्च 2022 ला धुलिवंदनच्या पावन पर्वावर मान्यवरांच्या उपस्थितीत रंगोत्सव साजरा करण्यात आला. त्यात जिल्हा समितीचे राजेंद्र जुवारकर, चारुलता पाटील, नरेश पाटील यासह अन्य पदाधिकारी तसेच सावनेर तहसीलचे प्रभारी गण मातोश्री वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक व वृद्धाश्रमवासी पदाधिकारी, योग शिक्षक, सहयोग शिक्षक शेकडोंच्या संख्येत उपस्थित राहून आयोजनाचा लाभ घेतला. या रंग उत्सवाच्या विशेष आयोजनाच्या सफलतार्थ किशोर ढुंढेले, लता ढवळे, सुनीता पाल, सीमा धांडे, स्मिता जैन, वंदना इंगळे, सीमा बल्लारे, पराग जुवारकर आदींनी परिश्रम घेतले. मातोश्री वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक प्रदीप चंदन बटवे तसेच कर्मचाऱ्यांनी या भव्य आयोजनास यशस्वी करण्याकरिता व उपस्थित सर्व मान्यवरांच्या जलपानाची उचित व्यवस्था करण्यात आली. मातोश्री वृद्धाश्रम येथे आयोजित या रंगोत्सवात आदीने भेट देऊन मान्यवरांनी वृद्धाश्रमवासियांचे उत्साहवर्धन करून रंग गुलाल लावून आशीर्वाद प्राप्त केला. या प्रसंगी सावनेर तालुका मीडिया टीमने उपस्थित राहून सर्वांना उत्साहित केले. यात प्रमुखतेने पियुष झिंझवाडिया, सूरज सेलकर, शुभम ढवळे, रवीना शामकुडे, दिनेश चौरसिया आदी प्रमुखतेंनी उपस्थित राहून रंगोत्सवाचा आनंद लुटला. कार्यक्रमाचे संचालन वरिष्ठ योग शिक्षक किशोर ढुंढेले यांनी तर प्रास्ताविक मातोश्री वृद्धाश्रमाचे व व्यवस्थापक प्रदीप चंदन बटवे यांनी व आभार नागपूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अमरचंद जैन यांनी मानले. पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.